नमस्कार मंडळी, आपण पाहताय Mandesh Express न्यूज. चारचाकी गाडी घेतली की लोक पूजन करतात, पण आटपाडीमध्ये तर एक वेगळीच कमाल झालीय. इथे चक्क हेलिकॉप्टरचे पूजन करण्यात आलंय. होय, अगदी खरं ऐकलं. आटपाडीचे जावई आणि कोल्हापूरचे सुप्रसिद्ध ठेकेदार शिवाजी पवार यांनी नुकतंच हेलिकॉप्टर घेतलंय. आपल्या सासरी म्हणजेच आटपाडीत पत्नी शशिकला पवार यांच्यासह आले असताना या हेलिकॉप्टरचं पूजन जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माणगंगा साखर कारखान्याचे व्हॉइस चेअरमन ब्रह्मदेव होनमाने तसेच अरविंद चव्हाण, रामदास सूर्यवंशी, दत्तात्रय पाटील पंच आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. आटपाडीमध्ये प्रथमच हेलिकॉप्टरचं पूजन होत असल्याने नागरिकांनी मोठी गर्दी केली आणि हे दृश्य पाहून सगळ्यांचे डोळे थक्क झाले. आटपाडीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मनोरंजक बातम्यांसाठी आपल्या Mandesh Express न्यूज चॅनलसोबत तसेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आटपाडीला आलेले आहेत. त्यामुळं सगळ्या आटपाडीकरांना तो आनंद वेगळा आहे. जावाई वेगवेगळ्या फोर व्हीलर घेऊन आले, टू व्हीलर घेऊन आले, पण हेलिकॉप्टरनं जावा येणं हे आमच्या दृष्टीनं आनंद वेगळा आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
तुम्ही अनेक फॉर्च्युनर असतील, रेंज रोवर असतील, अनेक उद्घाटनाला तुम्ही जाता, परंतु प- तुमच्या बाबतीत हे पहिल्यांदाच घडते का? असं अनेक वेळा म्हणजे तुमच्या बाबतीत झालं की तुम्ही हेलिकॉप्टरला सुद्धा तुमच्या हस्ते भूमिपूजन झालं?
नाही, माझ्या जीवनात पहिल्यांदाच मी हेलिकॉप्टरचं भूमिपूजन केलेलं आहे. मला वाटतं निश्चितपणानं माझ्या दृष्टीनं पहिले माझे मित्र आहेत ते शिवाय आणि नंतर जावाई आहेत. त्यामुळं मित्रांना हेलिकॉप्टर घेणं ही माझ्या दृ- माझ्या दृष्टीनं फार अभिमानाची गोष्ट आहे.
तर या हेलिकॉप्टरचे जे भूमी अं, पूजन झाले.